पाचच मिनटं पोरांकडे दुर्लक्ष केलं होतं, तेवढ्यात पोरांनी इतका पसारा करून ठेवला होता. फ्रीजमधला वाटाणा आणि फ्लावर बाहेर आणून थोडंसं खायचं आणि थोडं फेकून द्यायचं असं कृत्य त्यांचं सुरू होतं. म्हटलं आता त्यांना रागवण्यात, त्यांच्याकडे वेळ देण्यात काहीही फायदा नाही. त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण माझी घरातली कामे खूप काही बाकी होती. कपडे, लादी, भांडी सगळी कामे करायची बाकी होती. म्हटलं चला आता पटपट करून घेते आणि लागले मग झटपट पटापट काम करायला सुरुवात केली. सुरुवातीला अगोदरचे आदल्या दिवशी धुतलेले कपडे वाळत घातले होते, ती पण काढून घेतली. त्यानंतर मग घरातला सगळा झाडू वगैरे मारून केर कचरा काढून कचरा भरून घेतला आणि त्यानंतर मग बाकीची पण कामं, अजून भांडी, किचन ओटा साफ करायचा होता. तेवढ्यात आणि पोरांची लुडबुड ही सुरू असतेच, ती माझ्या मागे मागे लुडबुड लुडबुड करत असतात. कामात त्यांची लुडबुड असते. एक काढून ठेवलं की दुसरं तोपर्यंत पाडतात. मला पाणी पाहिजे, मला जेवायला पाहिजे, मला हे खायला पाहिजे असं करतात. आणि एक जरी काम राहिलं ना तरी माझ्या कारभाऱ्यांचं किंवा माझ्या आहोंचं घरी आलं ना सुरू असते, तुला काय काम असतं तरी नेमकं, दोन पोरं बघता बघता तुला घर पण सांभाळता येत नाही का, वगैरे वगैरे, तू दिवसभर करती तरी काय. असं घरोघरी मातीच्या चुली असं मला तरी वाटते. प्रत्येकाच्या घरी काही ना काही असतंच. म्हटलं आता चला बेड वगैरे साफ करून घेते, कारण दिवसभर पोरांची लुडबुड असते, त्यांची मजा मौज मस्ती उड्या मारणे वगैरे सुरू असतं. तरी पण एका गृहिणीलाच ती स्वच्छता ठेवावी लागते आणि किती कामं करावी लागतात माहिती नाही. इतकं म्हणजे खरंच पोरं खूप त्रास देतात, लहान असल्यावर खूप त्रास देतात. आणि बघायला गेलं तर पोरं स्कूलला गेली ना काय वाटत नाही, मात्र मी अजून काही शौर्यला स्कूलला घातलं नाही, आता यावर्षी त्याला घालणारच आहे. आणि त्याची खूपच आगाव म्हणजे मस्ती त्याची खूप वाढलेली आहे दिवसेंदिवस. असो, तर किचन ओटा वगैरे साफ करायचा होता, भांडी त्याचबरोबर कपडे वगैरे सगळी कामे बाकी होती, पटपट पटपट आटपून घ्यायचं होतं. त्यानंतर मला एक दोन तीन व्हिडिओ पण शूट करायचे होते, शिवाय खूप दिवस झाले शूट केले नव्हते म्हणताना मग भांडी वगैरे धुवून घेतले. तेवढ्यात श्रीजा सुरू होतं तिचं रडायचं, आणि शौर्याचं झालं की श्रीजाचं सुरू होतं, ह्याचं झालं की त्याचं सुरू होते. आणि माझ्या अहोंना वाटते हिला घरात काहीच कामे नसतात. असो, तर भांडी वगैरे कपडे वगैरे भिजत घातली आणि त्यानंतर मग कपडे वगैरे धुवायला घेतली. मैत्रिणींनो, तुमच्या घरात असं तुम्हाला कोण म्हणते का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझं दुपारचं डिटेलमध्ये रुटीन तुम्हाला पाहायला आवडेल का ते पण कमेंट करून सांगा, म्हणजे मी एक लाँग व्हिडिओ नक्कीच अपलोड करेन माझ्या दुपारच्या रुटीनचा. तर मग प कपडे वगैरे सगळे धुवून घेतले आणि पोरांच्या आंघोळ्या पण बाकी होत्या. आता हिवाळ्यामुळे ना मी पोरांना दुपारीच आंघोळ घालते, त्यांना पण आंघोळ वगैरे घालून त्यांचं सगळं काय आटपून घेतलं. त्यानंतर मग लादी वगैरे पुसून त्यांना झोपी पण अजून घालायचं होतं, कारण त्यांनी आज झोपायला खूप लेट केला होता, काल ते लवकर झोपले होते. मग लादी वगैरे पुसून घेतली. तर चला आता माझे तर घरातली कामं आवरली, मी इथंच थांबते, उद्या भेटू, बाय.